स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राजकीय घडामोडी व नेतृत्व. नवीन पटनायक यांची निवड. पक्ष बिजू जनता दल बी जे डी. घटना नवीन पटनायक यांची सलग नऊव्यांदा बी जे डीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. महत्त्व हे ओडिशा राज्यातील स्थिर आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या नेतृत्वाचे प्रतीक आहे. दोन. विज्ञान व तंत्रज्ञान. निसार मिशन. संस्थांकडून इस्रो भारत आणि नासा यू एस ए यांच्यातील संयुक्त प्रकल्प. उद्देश पृथ्वीच्या पृष्ठभागावर होणाऱ्या हालचालींचा अभ्यास. तीन. आंतरराष्ट्रीय संबंध व भारताचा सहभाग. तीन पूर्णांक एक दशांश चित्त्यांचे पुनरागमन. देश बोत्सवाना, आफ्रिका. घटना भारतात आठ चित्ते बोत्सवाना येथून आणले जाणार आहेत. उद्देश जैवविविधतेचा संवर्धन व प्राण्यांच्या पुनर्वसनाचा प्रयत्न. तीन पूर्णांक दोन दशांश व्यापार करार. सहभागी देश भारत आणि अमेरिका. घटना तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून द्विपक्षीय व्यापार करार चर्चेची सुरुवात होणार आहे. तीन पूर्णांक तीन दशांश महात्मा गांधी अर्धपुतळा. स्थान दक्षिण आफ्रिका. घटना महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण. महत्त्व ऐतिहासिक भारत दक्षिण आफ्रिका संबंधांना नवे बळ. चार. क्रीडा क्षेत्र. चार पूर्णांक एक दशांश I P L. सर्वाधिक युवा खेळाडू वैभव सूर्यवंशी. चार पूर्णांक दोन दशांश ब्रिज स्पर्धा आशियाई ब्रिज महासंघ स्पर्धा. सुवर्ण पदके भारताने तीन सुवर्ण पदके जिंकली. स्थान दुबई. आगामी स्पर्धा सत्तेचाळीसावी जागतिक ब्रिज स्पर्धा डेन्मार्कमध्ये वीस ते ऑगस्ट एकतीस या कालावधीत होणार. चार पूर्णांक तीन दशांश नेमबाजी खेळाडू अर्जुन बाबुता. स्पर्धा लिमा येथे झालेली विश्वचषक नेमबाजी स्पर्धा. पदक रौप्य. चार पूर्णांक चार दशांश बुद्धिबळ विजेती जू वेनजून चीन. स्पर्धा FIDE Women's World Chess Championship. विजयांची संख्या पाच व्यांदा विजेतेपद पटकावले. पाच. कृषी व संशोधन. I C A R प्रमुख नाव मांगीलाल जाट. पद भारतीय कृषी अनुसंधान परिषद I C A R चे महानिर्देशक. सहा. अर्थकारण आणि विकास. ए डी बी कर्ज. संस्था आशियाई विकास बँक ए डी बी. राज्य त्रिपुरा. रक्कम पंच्याऐंशी पूर्णांक चार दशांश मिलियन डॉलर्स. उद्देश राज्याच्या पायाभूत सुविधांचा विकास. सात. ऊर्जा क्षेत्र. सात पूर्णांक एक दशांश महाराष्ट्रातील सौर ऊर्जा उत्पादन आठ हजार चारशे पन्नास मेगावॅट क्षमतेचा टप्पा पार. अव्वल जिल्हा सोलापूर. सात पूर्णांक दोन दशांश भारतातील आघाडीचे राज्य. राज्य राजस्थान. उत्पादन चार हजार दोनशे शहात्तर मेगावॅट सौर ऊर्जा क्षमतेसह देशात प्रथम.
आठ. नागरी सेवा व पुरस्कार. आठ पूर्णांक एक दशांश नागरी सेवा दिन. दिनांक एप्रिल एकवीस. आठ पूर्णांक दोन दशांश प्रधानमंत्री उत्कृष्टता पुरस्कार दोन हजार चोवीस. संख्यात्मक माहिती, सोळा नागरी सेवकांना पुरस्कार. नऊ. इतर महत्त्वाच्या घडामोडी. नऊ पूर्णांक एक दशांश तीन डी प्रिंटेड बंकर. स्थान लडाख. घटना, भारतातील पहिला तीन डी प्रिंटेड मिलिटरी बंकर स्थापन. नऊ पूर्णांक दोन दशांश बुद्धिबळ स्पर्धा, महाराष्ट्र. स्थान पुणे. घटना, महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर स्पर्धेचे आयोजन. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे सत्तर पृथ्वी दिन पहिल्यांदा साजरा करण्यात आला. एकोणीसशे सत्याहत्तर टेलिफोन वाहतूक सुरू करण्यासाठी प्रथम ऑप्टिकल फायबरचा वापर केला गेला. एकोणीसशे सत्त्याण्णव राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेचे एन आय व्ही संचालक डॉक्टर कल्याण बॅनर्जी यांना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील ओमप्रकाश भासीन पुरस्कार जाहीर करण्यात आला. जन्मदिवस. अठराशे बारा भारताचा Governor General Lord James Andrew Brown Ramsay Dalhousie यांचा जन्म. मृत्यू एकोणीस डिसेंबर अठराशे साठ. एकोणीसशे चार अणुबॉम्बचे जनक जे. रॉबर्ट ओपेनहायमर यांचा जन्म. मृत्यू अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्ट. एकोणीसशे पंचेचाळीस भारतीय प्रशासकीय अधिकारी आणि राजकारणी गोपाळकृष्ण गांधी यांचा जन्म. मृत्यू दिवस. एकोणीसशे ऐंशी जर्मन भौतिकशास्त्रज्ञ फ्रिट्झ स्ट्रासमान यांचे निधन. जन्म बावीस फेब्रुवारी एकोणीसशे दोन. विशेष दिवस. एक. जागतिक पृथ्वी दिवस, वर्ल्ड अर्थ डे. हा दिवस दरवर्षी एप्रिल बावीस रोजी साजरा केला जातो. यामागील उद्देश म्हणजे पर्यावरणाचे रक्षण, पृथ्वीवरील संसाधनांचे जतन आणि पर्यावरणाविषयी जनजागृती करणे. एकोणीसशे सत्तर पासून याची सुरुवात झाली होती. दोन हजार पंचवीसच्या पृथ्वी दिवसाची थीम प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक्स, प्लॅस्टिकविरुद्ध पृथ्वी. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.